इथे कोण बसला?
हा, ते कल्लूची वाट बघतोय.
हा का?
कल्लू दिसला का गावात?
नाही नाही.
आयला काय येडा माणूस आहे तो. मला मला मी येतो, ते जाऊन बस झाडाखाली.
बर बर, बस मग.
तासभर झालं इथं बसलोय.
बस बस.
बरं, कुठे भेटला तर सांग बरं का त्याला, मी इथं बसलोय म्हणून.
हा हा हा.
अरे एक उपास तापास सकाळपासून बसलोय राव इथं. काय कल्लू, इतके वेळ लागतं घ्यायला? कल्लू, दीड तास झाला, दीड तास वाट बघतोय तुझी. का तुला रस्त्याने काय गिरायक भेटलं तर काय कठीण कठीण करायला?
अरे उद्या रविवार आहे, त्यामुळे नगरला चाललोय ते सलूनचं सामान घ्यायला सगळं माझं.
अरे ती हिच्याचं बिराट पाटकुळी आहेस का तुझ्या कंटिन्यू? कधीतरी सुट्टी घेत जा. बरं चल, तिकडे जाऊन बोलू आता आपण.
कुठं?
चल माळावर.
बस. बसला का?
जाऊ दे जरा जरा.
अरे कुठं आयरणात आणलंय?
चल जरा वर बसू, तुला महत्वाचं बोलायचंय. अरे उतर ना खाली, लावून गाडी स्टँडला.
ए गोरीला, हे काय?
का?
अरे असं काय महत्वाचं बोलायचं, पण डोंगर चढायला लावतो का तुम्हाला?
अरे काम महत्वाचं आहे म्हणून तर सांगतोय, वर चल. काय ना कल्लू, भीतीला बी कान असत्यात, त्याच्यामुळे आपलं काय ना बोलणं ना कोणी ऐकू नाही म्हणून म्हणतोय वर चल, वर बसा ना, म्हणजे कोणाला दिसणार नाही आपण. चल.
अरे ते किती उंच आहे ते.
अरे किती कुचाय तवा ते, दोन चार तर परस आहे फक्त चढायचं वर. एवढा चढू शकत नाही का तू? चढ. हे लय लागला घाबरायला लगेच. कसं माहिती तर कल्लू तुझं? कल्लू, अरे कल्लू पडून काय काय हे? हात लाव मर कल्लू, मला माग हात लाव.
ए चढ.
हात लावणार कल्लू. अगं बाय, पडतो का काय नाही कल्लू?
पॅन्ट फाटायची गड्या माझी.
अरे नाही फाटत, ये. हं. दे हात, चल. काय घाबरतो? आताच तुला वर चढता येणार. लग्न झालं कसं व्हायचं तुझं? कल्ल्या, अय कल्ले काय? अय कल्ल्या, तिकडे काय बसला तू? मला वाटलं तू धरतो काय मला. कल्ल्या, कल्ल्या, कल्ल्या. अरे काय इथं दिसा बसला तू? हा, अरे काय डोक्याला काय हात लावतो? उचल ना मला. तिकडे दिसा सुंब्यासारखा बसला त्या दगडावर.
चढ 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 बरं अजून. लय महत्वाचं बोलायचं होतं ना तुला. लागलं का रे?
आता लागला काय सांगतो तुला.
मोडला का हाड?
अरे हाड म्हणलं धरायला येशील तर इथं बसला टोकऱ्याला हात लावून.
मग मी पण चढू का वर आणि तो सारखं मोडून घेऊ का असं?
अरे कमीत कमी हात लावायचा, हात लावायला बी येत नाही का तुला?
या.
चल आधी मला दवाखान्यात घेऊन चल बुवा.
लय नाटक नका कर, चल. एवढा एवढा पडला इथून.
अरे ज्याचं पडतं त्यालाच कळतं.
पण तू मला हे सांग, तुला महत्वाचं काय बोलायचं होतं?
आता काय महत्वाचं बोलायचं हेच मला कळाना झालं. असं दुखायला लागलंय कंबर माझं. कुठेतरी बसायचं का?
तिथे चल ना डोंगरावर.
नको रे, डोंगरा नको बुवा, आता खालीच कुठेतरी बसू. आता माझी हाऊस फिटली बा डोंगरावर बसायची.
का बरं?
नको नको नको, डोंगरावर नको बाबा आता.
चल जाऊ, महत्वाचं बोलायचं तुला.
नाही नाही कल्ल्या.
अरे भिंतीला पण कान हसत्यात.
भिंतीला जळू दे आता. आता काय काय मोडलंय ते काय काय सांगू तुला. कल्लू, पहिलं गाडी चालू कर बुवा आणि मला दवाखान्यात घेऊन चल.